मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. जळगाव ते त्र्यंबकेश्वर पायी पालखी सोहळ्याचे सातपूर कॉलनीतील आनंदछाया श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रातर्फे उत्स्फूर्त स्वागत. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आणि परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने जळगाव ते त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. त्र्यंबकेश्वर येथे जाताना सातपूर कॉलनी येथील आनंदछाया केंद्रातर्फे या पालखीचे ढोल ताशाच्या गजरामध्ये असंख्य सेवेकरांच्या उपस्थितीमध्ये स्वागत करण्यात आले. सातपूर कॉलनी ते आनंदछाया केंद्र दरम्यान ढोल ताशांच्या गजरात पालखीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पुरुष व महिला सेवेकरांनी फुगड्या खेळल्या, तसेच महिला सेवेकरांनी रिंगण करून नृत्याद्वारे आनंद व्यक्त केला. यावेळी जळगावचे पायी पालखी प्रमुख श्री प्रवीण देशमुख, देवीदास धांडे, शेखर नेवे, नाशिक जिल्हा प्रतिनिधी श्री केशव धोडेराव, सेवेकरी श्री बारसे तात्या, विठ्ठल काळे, तालुका प्रतिनिधी गोपाल पाटील, रवींद्र कहाणे, तात्यासाहेब कुरकर, अशोक मानकर, दीपक दौंड, सुभाष रणाळकर, श्री देसले, भीमसेन सूर्यवंशी, भाऊसाहेब बोराडे, विजय पाटील, विलास बराटे, भाऊसाहेब वडगल, बाबा गोतीस, भीमराव गंगावणे, गुलाब सोनवणे, स्वप्नील मोरे, निलेश गिरासे, राजाराम खताळे, प्रदीप गिरासे, नितीन सोनार, श्री भोसले, रमेश पाटील, प्रकाश चौधरी, निवृत्ती हांडे, कैलास जाधव, सौ कोकणी, सौ बुब, सौ प्रतिभा पुरकर, ज्योती जमदाडे, सौ नागरे, वंदना पाटील, सौ काठे, ज्योती पाटील, गीता भुसे, राजश्री सोनार, सौ शोभा सोनवणे, प्रमिला वाघ, मनीषा विधाते, सौ कल्पना ऐरे, सुलोचना वरपे, सुनंदा बोरसे, सौ तारंगे, निलिमा पाटील, ऋतुजा जाधव वानखेडे आणि असंख्य सेवेकरी उपस्थित होते.
त्यांचा नाही आम्हाला फरकच पडणार नाही, कारण ढोलच अशी घेतली आहे. कशी घेतली ढोल की त्यावर पाणी पडल्यावर सुद्धा ते भिजत नाही. असे आमचे स्वामी सेवेकरी की आम्ही भिजू, आमचे ढोल भिजतील, पण वाजवून सोडणार नाही, असं स्वामींची सेवा ते दर रविवारी करत असतात. ही का, ही कशासाठी? तर माऊलीने फक्त एकच शब्द सांगितलाय, फक्त तेवढं अनुकरण. आम्हाला पोथीचं ज्ञान नाही, आम्हाला कुठल्याही ग्रंथाचं ज्ञान नाही, पण आम्हाला ज्ञान नक्की माहिती आहे की ढोल वाजवायचा आणि त्या वाजवाच्या माध्यमातून हजारो सेवेकरी जमा करायचे. जागृत होई आत्मय रामा अनामा सचित सुखधामा. ही जी आरती आहे ना, जागृत होई आत्मय रामा अनामा सचित सुखधामा. तुम्हाला वेगळं सुख कधी पाहिजे असेल तर अगोदर गरीब लोकांकडे पाहण्याचं शिक्षित करायचं. कोणाची
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.